दुनियेची आई आदि माया अंबाबाई, साऱ्या दुनियेची आई. तिच्या एका दर्शनात कोटी जन्मांची पुण्याई. आदि माया.
आजच्या पिढीनं शासन, प्रशासन, न्यायसंस्था आदी समजून घेणं आवश्यक आहे. समाजाचं कल्याण साधण्याच्या दृष्टीनं धोरणात्मक निर्णय घेण्यासह त्यात बदल करण्यासाठी राजकीय क्षेत्राचा उपयोग होतो असं विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी म्हटलं आहे. त्या काल पुण्यात M I T world peace युनिव्हर्सिटीच्या कार्यक्रमात बोलत होत्या. Masters in political leadership and government या अभ्यासक्रमाच्या विसाव्या तुकडीची सुरुवात यावेळी झाली. या क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण व्यवस्था, सांस्कृतिक बदल, मानवाधिकार आदींचं ज्ञान आवश्यक आहे. त्यांनी ते जनतेमधून मिळवावं असं मार्गदर्शन त्यांनी यावेळी केलं. कार्यक्रमाला पंजाब विधानसभेचे सभापती कुलतार सिंह संधवान, राजस्थान विधानसभेचे माजी सभापती डॉक्टर सी पी जोशी यांच्यासह शिक्षण क्षेत्रातील अनेक दिग्गज उपस्थित होते. राष्ट्रीय वित्तीय पायाभूत सुविधा आणि विकास बँकेनं मुंबईत पायाभूत सुविधा परिषदेचं आयोजन केलं होतं. या परिषदेत वरिष्ठ सरकारी अधिकारी, नियामक, उद्योजक आणि आर्थिक तज्ज्ञांनी भारत.